महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांची गुरुवार चौदा नोव्हेंबर रोजी Nandurbar आत जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खासदार राहुल गांधी यांची जाहीर प्रचार सभा Nandurbar आत गुरुवार चौदा रोजी सकाळी अकरा वाजता वळण रस्त्यावरील छत्रपती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या बाजूच्या मैदानावर ही सभा होणार आहे.
महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी म्हणून राहुलजी गांधी Nandurbar ला चौदा तारखेला येत आहे. चौदा तारखेला सकाळी अकरा वाजता त्यांचं आगमन होईल आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलच्या बाजूला जी मोकळं मैदान आहे त्या ठिकाणी आम्ही जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. राहुलजी गांधी यांच्यासोबत महाराष्ट्राचे प्रभारी जे आहेत ते श्री रमेशजी चेन्नीथला साहेब येणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रांताध्यक्ष मा काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले येणार आहेत. त्यानंतर श्री बाळासाहेब थोरात येणार आहेत. विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेता ते देखील येतील. त्याचबरोबर जे महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत त्या सर्व घटक पक्षांचे जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते जे येतील ते सर्वच त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत त्यांचे कोण नेते येणार आहे त्याच्या संदर्भातली माहिती आम्हाला उद्या उपलब्ध होईल. त्यानंतर त्यांची नावे आम्ही कन्फर्म करू. सर्व उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित असतील. त्याचबरोबर आजी माजी मंत्री, आजी माजी खासदार जे आहेत, ज्येष्ठ नेते आहेत ते त्या सभेला उपस्थित राहणार आहेत.